मराठा समाजाला एकच सांगतो मी, जे मराठा समाजाच्या लेकरांच्या पिढ्यासाठी मी लढतोय, त्याच्यात मग राजकारणी मराठा पण आला, त्याच्यात नोकरदार मराठा आला, व्यावसायिक मराठा आला, शेतकरी मराठा आला, कष्टकरी मराठा आला, गोरगरीब मराठा आला, सगळ्यांसाठी लढतोय. मग त्याच्यात राजकीय मराठासुद्धा सगळ्या पक्षातला आला, सगळ्यांसाठी लढतोय, बरोबर? लय लागलंय ना नेत्याला आणि पक्षाला बोललेलं, मी मराठ्यांच्या जे विरोधात आत्ता बोलले ना आमदार मंत्री यांना सांगतो, तुम्हाला लय लागलं ना मी बोललेलो, तुम्हाला पक्षाला बोललेलं आणि तुमच्या नेत्याला बोललेलं लागलं. इथं मायबाप समाज आहे, या जातीसाठी तुम्हाला लागायला पाहिजे होतं का आपल्या नेत्याने 6 महिन्यापासून फसवणूक केली तरी चला, तुमचंच म्हणणंच आहेच ना, तर तुम्हाला एक सांगतो ते मला करून दाखवा. तुम्ही जे मी तर सगळ्या सोयऱ्यापासून हटतच नाही, पण मी सांगतो ते करून दाखवा. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जाहीर सांगतो तुम्हाला. आता ओबीसी आरक्षणात जर जायचं असलं 27%च्या आत, तर ती जात मागास सिद्ध असायला लागते. आत्ताच्या अधिवेशनात माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास सिद्ध झाली, विधानसभेच्या पटलावर सांगितलं अधिवेशनाच्या आत्ता. जी मागास सिद्ध होती जात तिला 50%च्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. ज्या नेत्याला लय लागलं ना बोललेलं हे मराठ्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना, त्याच्या नेत्याला बोललेलं तर नेत्याकडे जा तुम्ही सगळेजण आणि त्यांना सांगा त्याची 10% आरक्षण आहे, जी ECBCच्या सवलती होत्या त्या ह्या 10%त ॲड करा. एक याला 10% आरक्षण हे 50%च्या आत घ्या, 50%च्या आत घ्या ओबीसी आरक्षणात हे 10% आरक्षण. तुम्ही म्हणता ना मी ते स्वीकारायचं, त्याला 50%च्या आत घ्या आणि ECBCच्या ज्या सवलती होत्या त्या लागू करा. तुमच्या नेत्याकडं तुम्ही जे आमदार आणि मंत्री बोलताय ना, जा माझ्या मराठा समाजासाठी त्यांना सांगा हे आरक्षण 50%च्या आत घ्या, 50%च्या वर कशामुळं? मागास सिद्ध झाला ना आता मराठा समाज, मग हे आरक्षण दिलेलं 50%च्या वर का? जा तुमच्या नेत्याकडं, तुम्हाला मान्य करायचं ना मला ते 10%, तुम्ही 50%च्या आत म्हणजे ओबीसी आरक्षणात मराठा समाज घ्या ते 10% आरक्षण, मी ते मान्य करतो, पण सगळ्या सोयऱ्यापासून हटत नाही.
म्हणजे 10% आरक्षण कसं घ्यायचं?
पुन्हा एकदा सांगतो, ह्यो लय महत्वाचा विषय आहे. जी जात ओबीसी आरक्षणात घालायची ती मागास सिद्ध असावं लागते, आणि सरकार जर ठासून सांगतंय मराठा समाज मागास सिद्ध आहे, तर मग 27%च्या आत मराठा समाजाला ते 10% आरक्षण घ्या, त्याची कॅप वाढवा. तुम्हाला मोदी साहेबाकडे जायचं कुंकड जायचं ते तुम्ही ठरवा, पण मी हे कोणासाठी सल्ला आहे माझा माहिती आहे ना, सल्ला बी नाही, सल्ला द्यायचं काही कामाचं नाही, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. जे माझ्या विरोधात आत्ता बोलले ना आमदार मंत्री त्यांनी, आणि मराठा समाजाला सुद्धा महत्त्वाचं सांगतो हे आता जे माझ्या जातीकडून मी बोललोय आणि जे माझ्या जातीच्या आणि माझ्या विरोधात बोलले ते आमदाराला मंत्र्याला तुम्ही मराठा बांधवांना सुद्धा सांगा, मराठा समाज आता मागास सिद्ध झालाय 10%. मागास सिद्ध झालेली जात ही ओबीसी आरक्षणात घ्यावं लागते.
तर आता हे माझ्या विरोधात मराठ्यांचे नेते बोलणाऱ्यांनी यांनी देवेंद्र फडणवीसकडे जावं आणि त्यांना सांगावं की बाबा मराठा मागास सिद्ध झाला, हे 10% आरक्षण आता ओबीसी आरक्षणात घे, ओबीसी आरक्षणात घे आणि ECBCच्या ज्या सगळ्या सवलती होत्या ह्या 10% राहू दे आणि EWS सुद्धा रद्द करायचं नाही, म्हणजे केंद्रापर्यंत पोरांना फायदा घेता येईल. तुम्ही म्हणता ना 10% मान्य कर, मी त्या 10% मान्य करतो, पण ओबीसी आरक्षणापासून सगळ्या सोयऱ्यापासून एक इंच लांब जाऊ शकत नाही. मान्यच करायचं नाही, मी 10% मी करायला तयार आहे, घ्या ते ओबीसी आरक्षणात. मागास सिद्ध झालं म्हणून सांगता 50% वर 10% ठेवता, पागल समजिता वय. आणि म्हणतात माझ्या नेते कोण बोललो, काय आमदार आहेत तुम्ही मराठ्यांचे मंत्री आहेत, स्वतःच्या लेकराचं वाटोळं करायला लागला तर मराठ्यांच्या तुम्ही स्वतः होऊन म्हणा की नेत्याला तुमच्या आता आता का तोंड बंद पडले का तुमचे? मला बोलायला जितके तुम्ही असे मासे पाण्याच्या बाहेर टाकल्यासारखं करत होते, जसं काय तुमच्या जातीवर अन्याय केलाय. अरे जाती कोण बोलतोय मराठ्यांच्या आणि तुम्ही नेते कोण बोलताय? तुमच्या पक्षाला नाव ठेवलं ना, जा तुमच्या पक्षाच्या नेत्याकडे आता त्याला म्हणा 10% हे ओबीसी आरक्षणात घे, घे ओबीसी आरक्षणात 27%. मागास सिद्ध झाली ना जाता आता घे म्हणा. कुंकड काय बोलतो नुसता, पक्षाला बोलले माझ्या नेत्याला बोलले. अरे पण तुझ्या लेकरासाठी लढतोय, तुझ्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आहे आरक्षण मिळाल्यावर. तुझ्या आयुष्याचं कल्याण नाही करणार तो पक्षाचा नेता. तुला लय बोलायला लागलं ना तर ते आयुष्याचं कल्याण नाही करणार. मी माझा जीव जाळतो इथं, जीव पणाला लावलाय तुझे लेकरं मोठे व्हावेत म्हणून. तुझ्या लेकराला पिढ्याना पारचं आरक्षण मिळणार आहे. चला तुमचं म्हणणंच आहे ना 10% मी स्वीकारायचं, ते ओबीसी आरक्षणात घ्या, मागास समाज सिद्ध झालाय तर. आणि त्याला ECBC ज्या 13% सगळ्या सवलती होत्या त्या लागू करा आणि EWS पण ठेवा. आणि जे पाठीमागे ECBCतून EHBCतून आणि सारथीतून निवड झालेले पोरं ते सगळे घ्या.
पण असं टेक्निकली थोडंसं अडचणीचं वाटतंय ना, कसं SEBC तुम्ही म्हणताय, EWS पण म्हणताय, हे कसं शक्य होईल?
कारण तो ओबीसी 10% आहे, या 10% कसं काय इकडे घेतील? कारण 50%च्या वर ज्यावेळेस जाईल, 50%च्या वर गेलं तर केंद्राकडे जाईल, केंद्राच्या हातात तो विषय जाईल.